म्हणून पृथ्वी म्हणतंय, पृथ्वी काय म्हणतंय आणि पृथ्वी म्हणतं, हे प्रभू, हा जो मुलगा आहे हा मला द्या. ज्यावेळेस तिला तो मंगल देऊन दिला आणि मंगल दिल्यानंतर ती त्याची चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची, परंतु हा सतत ध्यानात असल्यामुळं ध्यानस्थ शिवजीच्या ध्यानात असायचा नेहमीसाठी. कधी कधी आईसोबत बोलणं पण होत नव्हतं आणि एखाद्या वेळेस आई नैवेद्य आणायची, जीव जेवण आणायचं आणि ठेवायचं, ते तसंच राहायचं. आणि शिव ध्यानामध्ये शिव ध्यानामध्ये सतत राहत असल्यामुळं तो लहानाचा मोठा झाला. मोठा झाल्यानंतर शिवजी म्हणतात त्याला, का रे बाबा, आईला दिलेला आहे तो पृथ्वीला तुला, परंतु आणि तो म्हणतोय, शिवजी, हे प्रभू, हे भगवंता, मला दुसरं तिसरं कोणीच नाही, मला फक्त तुम्ही आणि तुम्ही दिसतं माझ्या डोळ्यासमोर, म्हणून मी सतत तुमचं ध्यान करतो. आई नाराज झाली, आईपासून तो निघून गेला आणि आईला ज्यावेळेस सांगण्यात आलं का मी तुझ्याजवळ राहत नाही, कारण मला शिवजीच्या ध्यानाशिवाय दुसरं ध्यानच. मग त्यावेळेस भगवान शिवजीनं सांगितलं, आशीर्वाद दिला. भगवान शिव म्हणतात, जा, तुला एक असा लोक देतो का तू सतत तू तुझ्या आईजवळ राहशील आणि तुझ्या आईची परिक्रमा करत राहशील आणि जेव्हा जेव्हा तुला आठवण होईल, तो मंगळ म्हणतो, आई, तुला जेव्हा जेव्हा माझी आठवण होईल तेव्हा तेव्हा मी तुझ्या डोळ्यासमोर येईल. म्हणून पृथ्वीच्या भोवती जो फिरतो तो मंगळ आहे. कोणता? तो ग्रह ग्रहरूपानं मंगल हा ग्रह पृथ्वीच्या भ्रमण कक्षेमध्ये फिरत असतो, पृथ्वीला भ्रमण करतो. आणि जेव्हा जेव्हा तिला आठवण आली आपल्या मुलाची तेव्हा तेव्हा त्यांच्या जवळ पृथ्वी जात आहे, जवळ जातो मंगळाच्या, त्या कक्षेमध्ये जातो. असं त्या शिवजीपासून झालेला तो मंगळ आहे. तसंच पुन्हा आणखी शिवजीपासून जे उत्पन्न झालेला एक हिरण्यक्ष हा दिती आणि मनुचा मुलगा त्यामध्ये आलेला आहे असा भाग.
का त्याला सांगण्यात आलं होतं हिरण्याक्षाला का जोपर्यंत शिवजीकडून एखादा मुलगा तुला प्राप्त होत नाही तोपर्यंत तू इंद्रपद प्राप्त करू शकत नाही. म्हणून हिरण्याक्षानं खूप असं तपश्चर्या केली भगवंत शिवजीची. आणि शिवजीची तपश्चर्या केल्यानंतर शिवजी प्रसन्न झाले. शिवजी प्रसन्न आणि हे तो शिव आणि पार्वती ज्यावेळेस एका विरान आणि असं जंगलामध्ये खेळ खेळत होते लपाछिपीचे. आता दोघं शिवाय तिसरं आहेच नाही कोणी, दोघंच खेळतील, बरोबर आहे. शिव आणि पार्वती लपाछिपीचे खेळ खेळायचे. खेळलात का कधी तुम्ही? नाही? लहानपणी खेळ खेळला नाही लपाछिपीचा? धावत धावत जायचं, डोळे झाकायचे, नाही का, सांगायचं नाही का, डोळे उघडल्यानंतर मग कोण कुठे आहे शोधायचं. हे बिचारे दोघंच जण खेळायचे, तिसरं कोणीच नव्हतं. तर आता हे होते ध्यानस्थ, हे ध्यान लागलं यांना. आणि जसं ध्यान लागलं, ध्यानातून एक श्वेतबिंदू जमिनीवर असा पडाव, त्याच वेळेस यांनी काय केलं, डोळे झाकले. कोणाचे? शिवजीचे. जसे शिवजीचे डोळे झाकले पार्वती मातेनं, आणि जो त्यांच्या पोटी त्या श्वेतबिंदातून पुत्र निर्माण झाला आणि तो होय, त्याचं नाव ठेवलं अंधक, कारण तो डोळे झाकल्यामुळं त्याला काहीच दिसलं नाही आणि तो झाला अंधक. अंधक जन्माला आला. आणि ज्यावेळेस मग हिरण्याक्षानं शिवजीची तपश्चर्या केली तर हा मुलगा अंधक त्याच्या पदरात नेऊन टाकला. आणि तो अंध कसा होता, त्याला काही दिसत नव्हतं. मग तो असा करत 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 गेला आणि देवा हिरण्याक्षाजवळ गेल्यानंतर, देवा तू दिलंय हा अंध आहे, याचं काय करू, याच्या याच्यामुळे इंद्रपद प्राप्त होईल का मला? पण त्याला सांगितलं, उशाप दिला होता की बा काही कालांतराने याचे डोळे येतील. मग तेव्हा काय केलं, हा अंधक निघून गेला जंगलामध्ये. निघून गेल्यानंतर काही दिवसांनी याचे डोळे आले. कशाला, एका दगडाला लागलं याचं मस्तक, आणि मस्तक जसे लागलं तसे त्यांचे डोळे आले. आणि मग तो त्या हिरण्याक्षाच्या घरी येऊन, हिर-, हिरण्याक्षाला दुसरे मुलं होते, त्यांच्यापासून झालेलं, पण तो शिवजीपासून उत्पन्न व्हायला पाहिजे होता, म्हणून तो शिवजीपासून झाला. तो अंधक एवढा बलवान होता, एवढा बलवान होता, त्या अंधकनं स्वर्गावर स्वारी केली आणि स्वर्गावर स्वारी करून इंद्रपद प्राप्त केलं. बोला हर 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 महादेव. अशा प्रकारे ह्या ज्या शिवपुराणातल्या ज्या कथा आहेत नाही का, ह्या कथा चालवत आज सुंदर झाकी आहे. झाकी करता सहाय्य करा कोणीतरी. हा कोणी असेल तर झाकी नाही का. आज सुंदर गणेशजीचं आगमन आहे ना, गणेशजी गणेशजीचा आज जन्म आहे आणि त्यामध्ये गणेश जन्मल्यानंतर गणेशजीचं शिर हे शिवजीनं का उडवलं, याचं कारण काय? हा शिवजीला कोणाचा श्राप होता आणि त्याला गणेशला हत्याचंच शिर का लावण्यात आलं? तो हत्ती कोण होता, कुठून आला होता, कुठं राहत होता, विष्णूजीलाच का पाठवलं, उत्तर दिशेलाच का पाठवलं, पहिला प्राणी दिसल त्याचंच का सांगितलं? अशा अनेक प्रश्नाचे उत्तर तुमच्या समोर देईल मी. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या कथेतून मिळणार आहे. शिवपुराण सांगतंय. शिवपुराणामध्ये पुन्हा आणखी एक कथा आलेली आहे. एक.